द्राक्ष बागायतदार इन्नुस मुजावर यांच्या द्राक्ष बागेमध्ये आलो आहेत. तर नमस्कार सर.
नमस्कार.
तुमचं PK न्यूजमध्ये स्वागत आहे.
धन्यवाद.
सर, आपली जी ही बाग आहे, किती एकरामध्ये बाग आहे?
बाग ही आपले 1 एकर आहे आणि तिकडे 1 एकर आहे.
हां. बर.
म्हणजे जवळजवळ आपला 2 एकराचा प्लॉट आहे द्राक्षाचा.
बर.
आणि हे प्लॉट याला कमीत कमी 5 महिने सांभाळावं लागतं.
बर.
मग सांभाळत असताना निसर्ग साथ देत नाही, मजुराची असली परिस्थिती, परत औषधाचा ह्याचा खर्च भरपूर वाढला, खताचा खर्च वाढला.
हो.
शेती म्हणजे आता असं झालं की करायची म्हणून करायची, शेती परवडत नाही.
हम्म, हम्म.
कारण खताचं तेवढंच रेट शासनानं वाढवलं तर औषधाचं तेवढंच रेट वाढवले तर
बरोबर.
वरनं GST आणि त्याच्यामुळं निसर्ग तर साथ देणार, तर शेती परवडत नाही सध्या.
हम्म, हम्म.
पण न इलाज असल्यामुळे करावं लागतं.
तुम्ही किती वर्षापासून ही शेती म्हणजे द्राक्ष बागायत करताय?
मी शेती आता जवळजवळ 10 वर्ष झाले करतो द्राक्ष शेती.
बर.
होय.
आणि उत्पन्न किती आहे तुमचं वार्षिक उत्पन्न ह्याचं?
वार्षिक उत्पन्न तसं तर 8 ते 9 लाख रुपये होतं.
बर.
खर्च मग आपलं उत्पन्न तर तसं माझ्या हिशोबानं 2 एकरात 13 ते 14 लाख रुपये उत्पन्न व्हायला पाहिजे.
बर बर. उत्पन्न व्हायला पाहिजे.
पण निसर्गाची साथ नाही, पाऊस वेळेवर पडत नाही, मग टँकरने ह्यानं पाणी आणून घालावं लागतं, पण उत्पन्न त्या मानानं नाही.
हां. बर. आणि तुमच्यासोबत कोण कोण आहे सोबतीला काम करण्यासाठी?
सोबतीला बाहेरचं लेबर आणावं लागतंय, घरची बारकी बारकी लेकरं, घरची सगळी हे मंडळी, सून, मुलगा, ही सगळीच नातेवाईक ही सगळीच असतात.
बर. बर बर. हां. एखाद्या शेतकऱ्याला नवीन जर बाग तयार करायची म्हटलं तर एका झाडाला साधारण खर्च किती येतो?
एका झाडाला बघा की आता साधारण माल कमीत कमी 20 किलो माल निघावा लागतो एका झाडाला.
बर बर.
मग एकरी आपल्याला बघा कमीत कमी 1 लाख रुपये खर्च येतो.
बर.
एकरी 1 लाख रुपये खर्च म्हणजे नुसता माल बाहेर काढायचा.
हां हां.
मग बाकीचा तर खर्च वेगळाच आहे, लेबर आहे, परत ही मनुका जर बनवायचा म्हणलं तर मनुक्याला एकरी कमीत कमी त्याचा 1 लाख रुपये खर्च, परत मजूर आणि औषधं खातं ही म्हणलं तर ही 1 लाख रुपये खर्च, म्हणजे एकरी 2 लाख रुपये खर्च होतो.
हम्म, हम्म, हम्म. बर. हम्म. बर बर. आणि तुमच्या इथं साधारण आता जे तुम्ही सांगितलं, एका झाडाला किती घड लागतं साधारण म्हणजे माल किती?
बरं. एका झाडाला कमीत कमी 30, 35 ते 40 गट ठेवायला पाहिजे.
बर.
मग काय शेतकरी काय करतात, ओव्हरलोड माल ठेवतात, 70, 80, 90, 100 गट ठेवतात, मग त्यात माल घाण होतो आणि उत्पादन तेवढं निघत नाही.
हम्म, हम्म. बर. निघत नाही.
सरासरी 35 ते 40 गट ठेवायला पाहिजे,
बर.
माल बी चांगल्या क्वालिटीचा राहतो.
म्हणजे उत्पन्न भरपूर निघतं, माल बी चांगल्या क्वालिटीचा निघतो आणि खराब होत नाही.
माल चांगलं. थांबवा. आपल्यासोबत दत्तात्रय कापशे पण आहेत, कापशेवाडीचे द्राक्ष बागायतदार आहेत, त्यांना पण बोलूया. सर, काय आपली काय प्रतिक्रिया आहे?
प्रतिक्रिया परतळ लागत नाही. शेती करायची म्हणजे सोपं नाही.
हां हां.
शासनाचं धोरण असलं आहे, त्याच्यामुळे शेती परवडणार.
बर बर.
हा,
तुमची किती आहे द्राक्षे?
2 एकर आहे.
2 एकर आहे का? बर बर. तुम्ही काय सांगाल शेतकऱ्यांना? हां हां.
शेतकऱ्याला होय परतळ लागत नाही. कांदा तूर केलेली बरी बाग लावण्यापेक्षा
बर बर. तूर लागा.
परतळ लागणार.
सर, आपल्याकडं कामगार आहे, द्राक्ष बाग म्हणले कामगार महत्त्वाचा विषय आहे याच्यामध्ये. तर तुम्हाला कामगार कुठून तुम्ही अवेलेबल करता याच्यासाठी?
बरोबर. कामगार आता गावात जर म्हणलं तर बाई घ्यायली 600 रुपये हजेरी, गडी घ्यायला 700 ते 800 रुपये हजेरी.
बर. हो.
मग आता बिहारहून काय लोक आले ते, मग ते आम्ही जवळजवळ 7, 8, 10 किलोमीटरवरनं त्यांना आणतो.
हां. हम्म, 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 हम्म.
मग आता नुसतं कटिंग करून टेलर भरून द्यायला त्यांनी 12 रुपये कॅरेटला मजुरी घेतली.
बर. बर.
12 रुपये कॅरेटला मजुरी घेतली.
मजूर कॅरेटला मजूर आहे का?
मजुरी घेतली. मग ही ह्याची परतळच गव्हना शेतकऱ्याला.
लक्षात आलं. हो.
मग शासनानं ह्याच्यावर काहीतरी नियोजन करून काहीतरी धोरण ठरवावं आणि मनुक्याला आणि द्राक्षाला जास्तीत जास्त भाव मिळावा, त्यात शेतकऱ्याचा फायदा होईल, अशी माझी शासनाला सुद्धा विनंती आहे.
बर. तुमच्यामध्ये कुठल्या द्राक्षाचे प्रकार कुठले आहेत त्याच्यामध्ये?
आमच्याकडे कुलून आहे, माणिक चमन आहे.
कुलून आणि माणिक चमन. जास्त कुठलं खपतं जास्त?
कुलून माणिक चमन, कुलून आम्ही जास्त करतो बेदाण्यामुळे.
बेदाण्यामुळं.
बेदाण्यामुळे आम्ही कुलून.
आपल्यासोबत याकूब मुजावर हे सुद्धा शेतकरी आहेत, द्राक्ष बागायतदार, त्यांना विचारूया. सर, आपले किती एकर बाग आहे?
सर, आपले बाग आहे 1.5 एकर.
बर.
काय चालू आहे बघा आता तर आता कंडिशन असलाय, एक तर माल पडत नाही, ते मरणाचा खर्च आहे मागं, लेबर मिळत नाही,
हम्म, हम्म. हम्म.
अरे
हम्म, हम्म.
औषधाचा खर्च असला इथं, GST चालू आहे मागं.
ते ह्याला मुलाला लावलं माणसं घेऊन गेले.
हम्म, हम्म.
मग काय काय शेतकरी नेमकं करायचं? कुठलं तरी सण करणं गरजेचं, म्हणजे शेतकऱ्याला पूर्ण अडचणीला आल्यावर
हां, त्याला थोडी स्थिती म्हणावं नाही तर मी येतो.
बरोबर.
झालं, मरुग वाचू असा खेळ झाला शेतकऱ्याचा.
बर. हां हां. बर.
मग शासनानं काहीतरी ह्याच्यावर तोडगा काढून थोडं कुठंतरी जुळवून मनुक्याला 2 रुपये भाव थोडं शेतकऱ्याला देऊन योग्य भाव देणे, शेतकरी कुठं जर टेकणे नाही टाकला तर काय फायदा आहे त्याचा?
हम्म, हम्म. बरोबर बरोबर.
काही फायदा नाही. धन्यवाद.
तुम्ही सर मग बेदाना तयार करताय म्हणू का बेदाना, तर तुम्ही कुठे घालवताय म्हणजे माल कुठे विकताय?
बेदान तयार करू. आता ही शेडवर माल टाकायचा, ही पूर्ण तयार व्हायला 15 दिवस लागते.
हां. बर.
तिथून परत इथंच निटिंग मशीन असते, ते इथे निटिंग करायची.
हां.
ही निटिंग करून ह्याचं बॉक्स पॅक करायचं.
हो.
मग पंढरपूरला एक बाजार आहे, सांगलीला आहे, तासगावला आहे.
हम्म, हम्म, हम्म.
मग जिथं आपल्याला विक्री चांगली वाटते, जिथं 2 रुपये शेतकऱ्याला जास्त भाव मिळतो त्या ठिकाणी आपण ही घेऊन जातो.
हम्म, हम्म. बरोबर.
मग ती नेण्याचा खर्च, परत नसला भाव तर टोरेजला ठेवणे, टोरेजून काढायचा, परत मार्केटला लावायचा, निलावाला लावायचा.
आणि
मग ती योग्य वाटेल त्या दिवशी आपलं काढायचं.
बरं. तुम्हाला किती साधारण भाव येतो त्याचा? कसा आहे त्याचा?
भाव आतापर्यंत तर कुठं 150, 160 असाच विकत होता.
हम्म, हम्म.
मग ह्या वर्षी थोडा बरा आहे म्हणते. मग आता ती पदरात पडोस तर काय खरं नाही.
बरं आहे. खरं ना, बरोबर.
मग ह्याच्यावर जर शासनाचं थोडं नियंत्रण राहिलं तर थोडा शेतकऱ्याचा फायदा होईल, 2 रुपये मिळतील तेव्हा शेतकरी कुठं तर टेकल.
बर.
आणि शेतकरी तर जग आहे, आणि शेतकरी नसेल तर मग काय उपयोग.
हो हो.
मग ह्याच्यावर शासनानं थोडं नियंत्रण ठेवून शासनानं थोडं लक्ष द्यावं अशी माझी विनंती.
बर. सर, तुम्ही खताचा कुठला वापर करताय, म्हणजे प्रकार काय खताचा वगैरे?
खत आता 1840 आहे, 1026 आहे, पोटॅश आहे, जी ती परत किट म्हणून असतं, असं प्रत्येक खातं, परत गाव
हम्म. हम्म. सरकारी खातं.
MOP
खाता आला,
हम्म, हम्म.
आहे तर म्हणजे बरीचशी म्हणजे
गाव खाता आला.
बर. सेंद्रिय खत वगैरे वापर करत नाही का?
हां, औषध सेंद्रिय नाही, कारण सेंद्रिय ह्या क्षेत्राला म्हणजे आमच्या ह्या रानाला सेंद्रिय लागू होत नाही लवकर.
सेंद्रिय नाही आपण कधी वापरत.
लागू होत नाही. बर.
हां, त्याच्यामुळे आम्ही ही दुसरी खातं टाकतो रसायन.
आपल्यासोबत उस्मान पठाण आहेत, ते सुद्धा द्राक्ष बागायतदार आहेत, तर त्यांना विचारूया. सर, आपली किती बाग आहे?
आपली हा एकरभर.
बर.
काय मजुराचा लय प्रश्न अवघड आहे.
हां.
प्रश्न कसा आहे की मजुराचं त्याच्यामध्ये आमचं खर्चच भागत नाही आजकाल.
हम्म, हम्म.
मजुरातच चाललं.
मजुरात चालेल.
मजुराचं सगळं चाललंय. आणि द्राक्षीच बागात कसं झालंय, मजूर काय झालंय, बिहारी आले, ते बिहारी आज त्या नगावरच चालू आहे. आज ती जर नगाचा जर विचार केला तर आम्हाला काय 12-13 रुपये छाटणी आहे, बिराळणे आहे, परत थिनिंग आहे, ती लय परत खर्च लय आहे.
हम्म, हम्म, हम्म. हम्म.
परत तिचं बेदाना करायचं, तिला वाळवायचं, तिला टुरिस्टला पाठवायचं, तिला बॉक्स हे पाठवस तर करोस तर हे आमचं आईल सोडा पाठवस तर करणं लय खर्च आहे आम्हाला.
ऑइल सोडा
बर.
आणि त्यात काय होतंय की प्रश्नच म्हणजे काय किती
खर्च लयच करतो ना.
किती राहते?
राहतंय हे आम्हाला बी कळलं ना आजकाल.
कळलं ना, कळलं ना. हो.
उगं ती शेती करायची म्हणून आईवडिलाची आल्यापासून ते करायचं चाललंय विषय म्हणजे. आता शेती करायचं म्हणजे प्रश्न काय आहे की उगं लोकांच्यात मजुरी करायला जाण्यापेक्षा ही आपलं स्वतःचं करण्यापेक्षा ही बरं आहे असं आहे.
स्वतः बरं आहे, बरोबर.
मग त्यासाठी आता कांदा लावला, कांद्याला बी भाव मध्यंतरी नव्हता 2 महिन्यापूर्वी, त्यात नासून गेला.
हम्म, हम्म.
त्या शासनानं काहीच आम्हाला म्हणजे तिची पडताळच दिली नाही.
बर.
हां, आता गहू लावलाय, गव्हावर लाईट देत नाहीत बराबर. लाईट दिली तर 8 तास, दिवस पडलेलं तर कवाच लाईट चालत नाही,
बर.
सारखं ट्रिप होती.
बर.
पण आता ती ट्रिप कशामुळे होती, काय होती हे आम्हाला माहीत नाही. सारखं लाईट जा ये जा ये, त्यात व्होल्टेज कमी होऊन आमच्या मोटरी जळते, त्या मोटरी जळल्यानंतर त्याचं काढोस्तर कोरोस्तर भरोस्तर पिकं जळते त्या.
पिकं जायची
मग हे कोणावर दोष द्यावं हे आम्हाला बी कळत नाही.
बर.
हां, त्यात रस्तं खराब, पावसा पाण्याचा रस्त्याला प्रश्न, येता येत नाही, जाता येत नाही,
हो.
रस्ता नीट नाही, लाईट नीट नाही.
लाईटच म्हणजे बराबर मिळत नाही.
बर.
आणि जर आमचं मोटर जर जळाली की प्रश्न बघा एक 8 दिवस जाते आमचं.
बापरे.
हां, त्यामुळं काय करावं हे काय कळत नाही आम्हाला.
बर.
हां हां.
हे आपल्यासोबत रोहन कापसे, त्यांचं BSc agri झालेलं आहे. सर, तुमची किती द्राक्ष बाग आहे?
माझी एक 1.25 एकर द्राक्ष बाग आहे.
बर. मग तुम्ही BSc agri शिक्षण एवढं चांगलं घेऊन मग द्राक्ष शेतीच करताय का दुसरं काय करताय व्यवसाय?
द्राक्ष शेती असेल किंवा कांदा लागवड असेल किंवा व्हेजिटेबलमध्ये असेल, म्हणजे याच्यामध्ये चालू आहे. मी सध्या मार्केटिंगमध्ये पण जॉब करत आहे, म्हणजे शेती क्षेत्राशी जॉब आहे आणि त्याचबरोबर शेती पण बघत आहे.
जॉब करताय, ओके. बर. मग तरुण पिढीला काय आव्हान करणार आता शिक्षण नवीन घेतलेल्या विद्यार्थ्यांना?
तरुण पिढीला एवढंच आव्हान आहे की शेती करत असताना थोडंसं आपला खर्च किती होईल, त्यातनं आपलं उत्पन्न किती निघेल, किंवा आपल्याला निसर्गाशी सामना करायचा आहे, तर निसर्गासोबत सामना करून आपल्याला आपल्यासोबत किती ते उत्पन्न शिल्लक राहील हे सुद्धा लक्षात घेणं महत्त्वाचं आहे.
बर. तर सॉरी, तुमचा आता जी बागेचा त्यांनी खर्च सांगितला शेतकऱ्यांनी, तुमचं काय काय म्हणणं आहे त्या बाबतीत?
बागेचं ह्या वर्षी जरा 2-3 वर्ष झालं उत्पन्न पण त्या पटीने निघत नाही आणि रेट पण त्या पटीने नसल्यामुळे थोडंसं शेतकऱ्यांना ह्या वर्षी म्हणजे 2-3 वर्ष झालं
हम्म, हम्म, हम्म.
थोडंसं उत्पन्न म्हणजे थोडंसं आर्थिक स्थिती बिकट होत चाललेली आहे.
हे होते इन्नूस मुजावर, उस्मान पठाण, दत्तात्रय कापसे, याकूब मुजावर. हे द्राक्ष बागायतदार शेतकरी आहेत. त्यांनी आपली प्रतिक्रिया ह्याच्यामध्ये मांडलेली आहे. धन्यवाद. Bureau report, PK News, Malwandi.